कोपऱ्यामध्ये कुठेतरी माईकवर बसायची आणि धवला गायची.
हो.
ती जेवली की नाही जेवली, कुठे झोपते माहीत नव्हतं. आणि 3 दिवस झाले की बा ब आवर पैसे 3 लाख 3,000 रुपये. पण त्या धवलाने या व्यक्तिमत्वाने या स्टेज दिला आणि एकही धवला कापत नव्हती, अशी कापत नव्हती, बिंदास. या वयात पण हे धवलगीत गाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी मगाशी मी नंबर काढले 3, पण 3 नंबर व्यतिरिक्त अजून काही अशी नावं आहेत की ज्यांना विशेष गौरव म्हणून आम्ही टाळ्यांच्या माध्यमातून देऊया, की ज्यांच्या वयाचा विचार न करता त्यांनी आम्हाला नाचायला लावलं, आम्हाला ओठ हलवायला लावले, त्यांचाही गौरव. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या आम्हाला ज्या स्टेजवर ज्यांनी आणलं त्यामध्ये संगीता पाटील ताई, त्यांना कसे विसरून झाले, कारण त्यांनी मागच्या वर्षाहून सांगितलं, दादा आपल्याला असं कार्यक्रम करायचा आहे, कार्यक्रम करायचा आहे. मागील वर्षामध्ये एका कार्यक्रमामध्ये मला स्वतःला यायला भेटलं नाही, परंतु या कार्यक्रमामध्ये त्यांना विचारलं कार्यक्रम कसला आहे, कारण मी व्यक्तिगत व्यक्ती आहे ना, राजकीय कार्यक्रम जात नाही, परंतु दादांचं कार्यक्षेत्र हे वाचलं ऐकलं ताईंकडून आणि वाटलं की नाही मला गेलं पाहिजे. असं व्यक्तिमत्व जे स्वतःचा विचार न करता आपला विचार करतायत आणि आपल्या धवलांचा विचार करणारे एकमेव व्यक्तिमत्व, मग मी काय जाऊ नये. आणि मी आज अक्षरशः मी पॅरलेस आहे, मला उभं राहता येत नाही, पण आज काठी ठेवली कोपऱ्यामध्ये, पण मी दादांसाठी इथे आलो.